गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसात पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे या ठिकाणी झाडावर वीज कोसळली. त्यामध्ये शारदा कल्याण कुंभार ही 45 वर्षीय महिला मृत्युमुखी पडली आहे. तर बाळाबाई रतन वाघमारे आणि लक्ष्मी महादेव आडगळे ह्या जखमी झाल्या आहेत. जखमींवर सध्या पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शारदा कुंभार, बाळाबाई वाघमारे आणि लक्ष्मी अडगळे या तीन महिला पाऊस सुरू असताना झाडाखाली बसल्या होत्या. अशातच मुसळधार पावसाच्या पूर्वी वादळी वाऱ्यात झाडावर वीज कोसळली. झाडावर कोसळलेली वीज या तीनही महिलेच्या अंगावर पडल्याने सदरची दुर्घटना घडली आहे. वीज कोसळताच महिलांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. वादळी वाऱ्याने उपजिल्हा रुग्णालयात देखील वीज पुरवठा खंडित झाला होता. मात्र जखमींवर उपचार सुरू आहेत.